कौटुंबिक जबाबदारी पार पाडताना अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी महिलांनी प्रयत्न करावेत असं आवाहन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या माजी कोषाध्यक्षा वैशाली क्षीरसागर यांनी केलं. वीरशैव माळी समाजाच्या महिला आघाडीच्या वतीनं आयोजित महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या.
Kolhapur जिल्हा वीरशैव लिंगायत माळी समाजाच्या वतीनं जागतिक महिला दिन आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुण्यतिथीनिमित्त हळदी कुंकू, नववधू सत्कार आणि विधवांचा सन्मान असा कार्यक्रम घेण्यात आला. महिला मंडळाच्या अध्यक्षा साधना माळी आणि उपाध्यक्षा वंदना माळी यांनी महिला संघटनेच्या उपक्रमाची माहिती दिली. कार्याध्यक्षा मीनाक्षीताई माळी यांनी महिला दिनाचं महत्त्व स्पष्ट केलं, तर समाजाचे जिल्हाध्यक्ष गुरुबाळ माळी यांनी संघटनेच्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. कौटुंबिक जबाबदारी पार पाडताना महिलांनी आपल्यातील कलागुणांना वाव देण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या माजी कोषाध्यक्षा वैशाली क्षीरसागर यांनी केलं. यावेळी संमती माळी, सायली बेलकुड या नववधूंचा तसंच वंदना माळी, भारती माळी, गोकुळा माळी, सत्येवा माळी, निर्मला माळी या विधवा महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. तर उपस्थित महिलांमधून लकी ड्रॉद्वारे पाच पैठण्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या. यावेळी घेण्यात आलेल्या विविध स्पर्धा आणि खेळांचा महिलांनी मनमुराद आनंद घेतला. कार्यक्रमाला माजी महापौर सुरमंजिरी लाटकर, संकल्प मेहता, प्रज्योती दावणे, अण्णासाहेब माळी, कार्याध्यक्ष संतोष माळी, विद्या माळी, अंकिता माळी, रुपाली माळी, शीला गोंधळी, श्रुती कुलुगडे, भाग्यश्री माळी, वैशाली माळी यांच्यासह समाज भगिनी उपस्थित होत्या.